संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आंबेगाव तालुक्यातील चिंचोली कोकण्याची येथील युवक अजय विवेक मुळुक गेले तीन दिवसापासून मराठा आरक्षण या मुख्य मागणीसाठी पूर्णपणे अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलेले आहे. अजय विवेक मुळुक याने शासन जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहील अशी भूमिका घेतली आहे. यावेळी विविध पक्ष संघटना यांनी उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दर्शवलाय. तर चिंचोली कोकण्याची येथे अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी साखळी उपोषणास सुरुवात झाली होती. आता त्याचे रूपांतर अजय मुळुक या तरुणाने राज्य शासनावर टीका करून मंगळवार दिनांक एकतीस ऑक्टोबर पासून आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. त्याच दिवस पूर्ण झाले असून त्यांच्या प्रकृतीची दररोज तपासणी केली जाते. तसेच सर्वपक्षीय राजकीय नेत्यांना चिंचोली कोकणाची गावामध्ये प्रवेश बंदी करण्यात आली आहे. यावेळी आज संध्याकाळी भव्य कॅन्डल मार्च होणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. यावेळी महिला युवकांसह मोठ्या संख्येने चिंचोली कोकणाचे ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
आरक्षणासाठी सर्व सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेने पुढाकार घ्यावा. आरक्षण असं घरात बसून किंवा शांत त्याने नाही भेटणार, तर सगळ्यांनी आज सगळ्यांना एकमेकांना पाठिंबा देऊन एकी करून आज आरक्षणाची गरज आहे सर्वांना आणि सर्वांनी पुढे येण्याची गरज आहे. तोपर्यंत आपण शांत बसू तोपर्यंत आरक्षण भेटणार नाही आणि जोपर्यंत आपण पेटत नाही तोपर्यंत आरक्षण मिळणार नाही. त्यामुळं सर्वांनी आज अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आहे, आज आपलाच पट्टा राहिला आहे. त्यांनी पण एकजुटीने सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि सगळ्यांनी उपोषणाला साथ द्यावी, हीच माझी विनंती सर्वांना.
किती दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे?
आणि तीन दिवसापासून
तीन दिवसापासून. तर तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता?
सरकारला आमची एकच मागणी आहे का तुम्ही पुरावे असताना तुम्ही काय एवढं जनतेचा छळ करता, एवढा अंत का बघता की मार महाराष्ट्रातील मुलांचा मुलांच्या आत्महत्या मुलांच्या आत्महत्येला अजून का तुम्ही एवढं हे करताय पाहताय? एक दिवसामध्ये सगळं घडू शकतं, तर आरक्षण द्यायला काही हरकत नाही. आरक्षण ऑलरेडी कुणबी आहेच अजून, कुणबी हा शेतकरी मुळातच पहिल्यापासून आहे. मग आता एवढे का तुम्ही हे करताय, अडवणूक करताय?
जरांगे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, मराठा आरक्षणाबाबत या ठिकाणी आमच्या गावचे सुपुत्र अजय मुळुक यांनी देखील आमरण उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेतला. आजचा जवळजवळ उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. पूर्णपणे अन्नपाणी त्याग करून ते उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यामुळं खरोखर की आज मनोज जरांगे पाटील साहेबांसारखा एखादा नेता, एखादा मराठा समाजाची व्यक्ती या आंदोलनाला पुढं नेत असताना आमच्या चिंचोली गावचा देखील संपूर्ण पाठिंबा या मराठा मोर्चा मोर्चासाठी आरक्षणासाठी आहे.
सर्व मराठा बांधवांनी यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन जे जरांगे पाटील साहेबांचं जे ध्येय आहे ते नक्कीच या ठिकाणी पूर्ण होणार आहे. किती राजकारणी मंडळींनी पळवाटा काढल्या तरी मराठा समाजाला आरक्षण देण्याशिवाय या ठिकाणी पर्याय शिल्लक राहणार नाही.
अजय विवेक मुळूक हा गेले तीन दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. त्यासाठी संध्याकाळी आपण सहा वाजता कॅन्डल मार्च काढणार आहे. त्यासाठी गावातील सर्व महिला भगिनी, पुरुष वर्ग व नागरिकांनी उपस्थित राहावे, तरुण वर्गाने उपस्थित राहावे ही विनंती.